शिवसेनेचा मुंबईचा विभाग क्रमांक दोन म्हणजे मालाड, कांदिवली आणि चारकोपचा विभाग प्रमुख लालसिंग राजपूत याच्यावर आरोप झाल्यानंतर त्याला तात्काळ पक्षामधून त्याच्या पदावरून निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा ही सर्व घटना समजली, त्यानंतर त्यांनी स्वतः पोलिसांना आदेश दिले की तुम्ही जरूर याच्यावर कारवाई करा, कारण ही शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी आहे. यामध्ये अगदी कोणीही आमचा पदाधिकारी जरी असेल, पण तो जर चुकीचं वागत असेल, चुकीचा वागला असेल, कुणावर अन्याय केला असेल, तर त्याला कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घातलं जाणार नाही. हाच संदेश माननीय शिंदे साहेबांनी आज आपल्या कृतीतून दिलेला आहे.